Audio Jungle. Audio Jungle.
Vasai Virar शहर महानगरपालिकेवतीने माननीय खासदार श्री हेमंत सवरा साहेब, त्याचबरोबर लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार श्री राजेश पाटील साहेब, त्याचबरोबर प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील साहेब, त्याचप्रमाणे माननीय प्रवीणाताई ठाकूर मॅडम देखील इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील इथे औक्षण केलं जात आहे. मी क्षितिजदादांना विनंती करेन, त्यांनी कृपया आपण आपल्या शुभ हस्ते प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत या नवीन वास्तूचं फीत कापून उद्घाटन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
वसई विरार महानगरपालिकेचा जयस.
जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपल्या या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे आणि सर्व प्रमुख अतिथींचं इथे आगमन झालेलं आहे. मी विनंती करेल की आपण या वास्तूची जी चित्रफीत तयार केलेली आहे ती चित्रफीत समोर सर्व अतिथींना विनंती करेल त्यांनी कृपया ह्या चित्रफितीचं अवलोकन करावं. चित्रफीत चालू करायचं प्लीज. आपली ही नवीन वास्तू ही अशा प्रकारे आहे. त्याची सुंदर अशी इथे एक चित्रफीत माहितीपट आपण इथे तयार केलेला आहे.
आमदार हितेंद्र ठाकूर साहेब यांच्या पुष्पगुच्छ देऊन इथे स्वीकार सावरा साहेब. त्याचबरोबर आजचे सत्कार मूर्ती आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्या क्षितिज दादा यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आहे. त्याचबरोबर राजेश पाटील साहेब, प्रवीणाताई, त्याचबरोबर माजी महापौर, प्रथम महापौर माननीय श्री राजू पाटील साहेब, त्याचबरोबर मानकर साहेब, राजू पाटील साहेब प्लीज. मानकर साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रवीण शेट्टी साहेब, राजन नाईक साहेब, मनोज पाटील साहेब यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. माजी महापौर श्री रुपेश जाधव साहेब यांचं देखील पुष्पगुच्छ येथे स्वागत करण्यात येत आहे. महेंद्र पाटील साहेब, राजीव राणे साहेब, माजी प्रथम महापौर राजीव राणे साहेब.
चला आता कुठे जायचं?
आता आपण या वास्तूचं प्रत्यक्षात कशा प्रकारे
एक कॅलेंडर चला.
चलो.
अप्पा, अप्पा, आता हे सगळं बघितलं मी आजपर्यंत तुम्हाला पत्रकारांच्या बाबतीत काही बोललो नाही.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, सगळ्यांचं ऐकताय तर मग आमचं पण ऐकलं पाहिजे ना.
नाही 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 आप्पा, आप्पा ऐकायला सर, ऐका ऐका.
काय आणि विषय म्हणजे आतापर्यंत बिल्डिंग छोटी होती, आम्ही तुम्हाला काही बोललो नाही, परंतु एवढी मोठी अद्ययावत बिल्डिंग झाली, पत्रकार कक्ष कुठे?
सगळ्याची सुविधा पुरी झाली, आमची बी पुरी झाली पाहिजे ना सर.
आम्ही पालिकेमध्ये यायचं असेल तर पत्रकार कक्ष कुठे आहे आणि आम्ही कुठं बसायचं? आम्ही कुठे बसायचं?
निखारा काय बरोबर घेऊन फिरतो का तो?
नाही, पण आता तुम्हाला ती आमची व्यवस्था करावी लागेल ना आपण.
नाही, तुम्ही शब्द दिला होता ना. आप्पाने शब्द दिला नाही, बरोबर आहे आप्पा.
नाही नाही नाही, मी तो उलट बोलतो.
आणि पत्रेवार पण केले आहेत आपण.
आज काय बरोबर घेऊन फिरायचे होईल?
नाही, पण आप्पा आम्हाला नाही तुमचा शब्द आणि आता आम्हाला कॉन्फिडन्सना शब्द द्या.
होईल, होईल. हे बघ, आता टप्प्याटप्प्याने ऑफिस इकडे शिफ्ट होईल. आज उद्घाटन केलं आणि उद्याला सगळी स्टेशनरी आली. लक्षात आलं का? असं होत नाही, टप्प्याटप्प्याने होईल, तुमचं होईल. केलाय टेप, केलाय तुम्ही, टेप केलाय ना?
घरात सगळेजण आहेत तर तुम्ही
आप्पा, सगळे पत्रकार उभे आहेत.
25,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम एवढं मोठं महानगर.
मी महानगरपालिकेत फक्त 2 दिवस जातो, एक 15 ऑगस्ट, दुसरं 26 जानेवारी. नाही झेंडावरती, बाकी मी महापालिकेत जात नाही.
पण आम्हाला जर दाखवली तुम्ही या ठिकाणी बसू शकतात तर बरं होईल आप्पा.
मी तुम्हाला बोललो होणार.
विशाल किधर विशाल?